नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज एक अत्यंत महत्त्वाची अपडेट घेऊन मी आपणासमोर आलो आहे. जसं की मागच्या व्हिडिओमध्ये 55-60चा मुद्दा छेडत असताना मी आपल्याला सांगितलं होतं की आचारसंहितेनंतर नियुक्त्या देण्यात येतील की निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर नियुक्त्या देण्यात येतील की मतदान झाल्यावर नियुक्त्या देण्यात येतील, याबद्दलची माहिती मी आपणासमोर मांडणार आहे. तर त्याच संबंधीचा आजचा हा व्हिडिओ आहे. मी एका सरकारी कार्यालयामध्ये आता उपस्थित आहे आणि तिथून प्राप्त खात्रीलायक सूत्रांकडून, ऑथेंटिकेट सोर्सकडून ही माहिती मी आपल्यासमोर देत आहे. तर संपूर्ण नोकर भरतीवरती सध्या स्टे असताना आमची नोकर भरती कधी होणार, आम्हाला ज्या ठिकाणी नोकरीसाठी अप्लाय करायचं आहे किंवा जिथे आम्हाला नियुक्ती मिळणार आहे त्या प्रदेशामध्ये, त्या जिल्ह्यामध्ये जर इलेक्शन पार झाली असेल, निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाली असेल तर आम्हाला नियुक्त्या मिळतील का, यासंबंधीचा प्रश्न प्रत्येक युवकाच्या आणि उमेदवाराच्या डोळ्यासमोर आहे आणि याचंच अत्यंत ऑथेंटिकेट उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला देणार आहे. तर संपूर्ण देशामध्ये 1 जून 2024पर्यंत लोकसभेची निवडणूक आहे आणि 7 टप्प्यामध्ये टोटल निवडणुका पार पडणार आहे. महाराष्ट्रातील तिसऱ्या टप्प्याचं मतदान हे 7 मेला आहे, चौथ्या टप्प्याचं 13 मेला आहे आणि पाचव्या टप्प्याचं 20 मेला आहे. 20 मेला बुलढाणा किंवा मुंबईमधले जे सगळे मोक्याचे लोकसभा मतदारसंघ आहेत तिथे निवडणुका होणार आहेत आणि ती निवडणूक झाल्यानंतर महाराष्ट्रातील मतदान पूर्ण होणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचा जो प्रश्न होता की 7 मेला निवडणुका पार झाल्यानंतर आम्हाला नियुक्त्या मिळू शकतात का, याचं उत्तर असं आहे की 20 मे रोजी महाराष्ट्रातील निवडणूक प्रक्रिया पार पडल्यानंतर नियुक्त्या देण्याची प्रक्रिया हळूहळू सुरू करण्यात येणार आहे. नवीन उमेदवारांना नोकरीची संधी त्या ठिकाणी उपलब्ध करण्यासाठी शासन स्तरावरून कार्यवाही केली जाणार आहे. निवडणुकीसाठी जे प्रत्येक कार्यालयातील कर्मचाऱ्यांना तिथे ऑर्डर काढण्यात आलेली आहे निवडणुकीची सेवा देण्यासाठी, त्या तिथे काम करणारे कर्मचारी पुन्हा एकदा आपल्या मूळ पदस्थापनेकडे येणार आहेत आणि तिथली आस्थापनेची नियुक्ती प्रक्रिया देण्यासाठी ते सज्ज होणार आहे. तर विषय लक्षात घ्या की मी देखील आत्ताच एका इलेक्शनच्या कामासाठी गुंतलेलो असल्यामुळे ही ऑथेंटिकेट माहिती एक खूप संध्याकाळच्या वेळी मी आपणासमोर देत आहे. आणि ती ऑथेंटिकेट अशासाठी आहे की 20 मे नंतर नियुक्त्या देण्याचं कारण काय आहे, तर जेव्हा 20 मेला महाराष्ट्रातील सर्व मतदारसंघातील 48 लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीचं काम पूर्ण होईल तेव्हा मतपेट्या या सील होणार आहेत. त्यानंतर म्हणजे संपूर्ण 12 कोटी लोकांचं मतदान झाल्यावरती जर कोणाला नियुक्ती दिली, कोणाला आदेश काढले तर त्याचा मतदानाच्या निकालावरती काही परिणाम होणार नाही. सो 20 मेला सर्व लोकांचं मतदान सील झाल्यावरती कुणाला नियुक्त्या दिल्या, आचारसंहिता असताना देखील नियुक्त्या दिल्या, नवीन आदेश काढले, नवीन लोकांना रुजू करून घेतलं, तर त्याचा परिणाम हा मतदानावरती किंवा मतदानाच्या रिझल्टवरती होणार नाही. आणि याच कारणामुळे 20 मे नंतर टप्प्याटप्प्याने प्रत्येकाला नियुक्ती देण्याची प्रक्रिया सुरू करणार आहे. तर एक गोष्ट लक्षात घ्या की संपूर्ण नोकरभरतीची प्रक्रिया ही शासनावरती अवलंबून असते. शासनाने जर सेफर साईड 4 जून नंतर सर्वांना नियुक्त्या द्यायच्या असं जर ठरवलं असेल तर 4 जून नंतर ते नियुक्त्या देऊ शकतात. हा सर्वस्वी मायबाप शासनाचा निर्णय आहे, त्याबद्दल आपण तर्कवितर्क करू शकत नाही. परंतु संपूर्ण विद्यार्थ्यांना 20 मे नंतर किंवा 4 जून नंतर सर्वांना नियुक्त्या देण्यात येतील हे खूप खात्रीलायक असं वृत्त आहे. 15 जून नंतर शाळा सुरू होणार आहे. सो तत्पूर्वी बऱ्याच जण आपापल्या पदस्थापनेकडे रुजू होणार आहे त्याची खात्री बाळगा. हा व्हिडिओ आपल्याला आवडला आहे, हा सर्वांपर्यंत जरूर पोहोचवा, ह्या व्हिडिओला लाईक करा आणि येणाऱ्या व्हिडिओमध्ये जी अजून नवीन नवीन अपडेट आपल्याला मिळणार आहे त्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.